नमस्ते मैत्रिणींनो, मी मंदा, आपलं सहर्ष स्वागत आहे anganwadi no thirteen या चॅनलवर. आणि आज आपण पाहणार आहोत, जर एखादी तुमची स्तनदा माता बाहेरगावी असेल तर आणि तिचं फेस कॅप्चर करून T H R भरायचं असेल तर तो कसा भरायचा. चला तर त्यासाठी आपण गेलो पोषण ट्रॅकरमध्ये. पोषण ट्रॅकरमध्ये गेल्यावर आपण T H R open केला. T H R open केल्यावर तुम्हाला इथं असे ऑप्शन दिसतील. तिथं आपण जायचं आहे स्तनदा मातेवर. स्तनदा मातेवर गेल्यानंतर ती तिची प्रोफाईल ओपन करायची जिची आपल्याला भरायची आहे. आता इथं किती F R S पद्धतीने फेस कॅप्चर करून T H R भरणं सोपं आहे, फक्त ते आपल्याला अवघड वाटतं जोपर्यंत आपण ते हाताळत नाही तोपर्यंत. एकदा ते काम हाताळलं की ते सोपं व्हायला चालू होतं. आता ही आसावरी ओंकार चौगले ही बाहेरगावी आहे, मग तिचं आता मला T H R भरायचं आहे, तर मी काय केलं, तिला आधी कॉल करून सांगितलं. असं आपल्याला लाभार्थ्याचा फोटो घेतला नाही तर मी पुढे गे आणि ॲक्सेप्ट अँड प्रोसेस इथं गेलो. इथं फेस कॅप्चर करा असं आले ना, तिथं त्यावेळेला मी त्या मातेला आधी सगळी माहिती दिली होती. त्याप्रमाणे तिने आधार कार्डवर लिंक असलेला मोबाईल तिथं त्या घेऊन बसल्या होत्या आणि मग मी त्यांचं फेस कॅप्चर केलं आणि पुढचं हे सक्सेसफुली झालं. असा फोटो कॅप्चर करताना त्यांना पापण्यांची हालचाल करायला सांगायची, म्हणजे आपला फोटो लगेच कॅप्चर केला जातो. नाहीतर असा मेसेज येतो की आईज ब्लँक करा किंवा डोळ्यांची उघडझाप करा असा मेसेज येतो. आता इथं फोटोवर प्रतिक्रिया होत आहे अशी मेसेज आला आहे. आता इथं आपण करणार आहोत जतन. बघूया जतन केला आहे, सक्सेस होतोय की नाही होते. इथं झाला एक लाभार्थ्याचा फोटो यशस्वीरित्या जतन केला. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत ते T H R देण्याची. इथं आता टी एच आरचे दिवस भरले, पाकिटं भरली आणि पुढं जा इथंच हे केलं. मग आता आपल्याला ज्या नंबर आपण दिला आहे त्या नंबरवर ओ टी पी जाणार आहे आणि त्या ओ टी पी घ्यायचा आणि इथं भरायचा आणि मग T H R भरून होतो. किती सिम्पल आहे सांगा. उगाच डोक्या डोक्यावर ओझं घेतल्यासारखं वाटतं लोकांना. असं काय नाही आहे, खूप सोपं आहे. आपण फक्त करण्याची जिद्द पाहिजे, सगळं ओकेमध्ये होणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला दिसत असेल त्या मातेच्या जर ह्याला गेला असा तर तिला दिसते बघा, पंचवीस दिवस भरले गेलेत, म्हणजे तिला T H R यशस्वीरित्या दिला गेला आहे. काय अवघड आहे यात, किती सोपं आहे, काहीच अवघड नाही आणि करू शकता तुम्ही हे सगळं. धन्यवाद, thank you.